आपले जर चांगले कार्य करून माता पिता वारले असतील, परंतु त्याच्याही आधी वारलेले सगळे कसे, कोण, कुठे वारलेले आहेत याचं ज्ञान प्रत्येक पिढीला माहीत नसतं. आपल्या घरामध्ये का बरकत होत नाही, का वाईट गोष्टी घडतायत याचं ज्ञान व्यक्तीला होत नाही. याच्यामुळे या क्रिया जीवनामध्ये होणं फार आवश्यक आहे. जन्मेजयाने सुद्धा विचारलं, महात्मन माझ्या पित्याच्या उद्धारासाठी मी काय करू? त्यावेळेस त्या ठिकाणी वेदव्यासजी महाराज सांगतायत की पित्याच्या उद्धारासाठी तुम्ही देवी भागवताची कथा करा. त्यावेळेस जन्मेजयाने देवी भागवत महापुराणाचं आयोजन केलं. स्वतः वेदव्यासजी महाराजांनी देवी भागवत महापुराण कथा जन्मेजयाला सांगितलेली आहे की जी कथा श्रवण केल्यानंतर नऊ दिवसानंतर त्या ठिकाणी राजा परीक्षिताचा उद्धार झालेला आहे. परीक्षित विमानात बसून आशीर्वाद देऊन राजाला स्वर्ग लोकातून वैकुंठाकडे, मुक्तीकडे, मुक्ती मार्गाकडे जाताना डोळ्यांनी दिसलेले आहे. कथेच्या श्रवणाने पितरांचा उद्धार होत असतो. म्हणून देवी भागवत कथा अतिशय महत्त्वपूर्ण सांगण्यात आलेली आहे. हीच देवी भागवत कथा शौनकादिक झाल्यानंतर बाहेर देशातले लोक जर मरत असतील आणि त्यांच्या नावाने पितृ तर्पण श्राद्ध हे जर केलं जात नसेल तर ते आत्मे भटकत असतील. परंतु आपल्या भारतभूमीची विशेषता अशी आहे की आपण असेपर्यंतही त्यांची सेवा करतो आणि ते गेल्यानंतर त्यांच्या उद्धारासाठीही काही ना काही करू शकतो. आत्ताच आपण बघितलेलं आहे, श्राद्ध पक्ष झालेला आहे आणि श्राद्ध पक्षामध्ये जे पितर आहेत त्या पितरांच्या उद्धारासाठी पंधरा ते सोळा दिवस म्हणजे भाद्रपद च्या शुक्ल पक्षामध्ये पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंतचे सोळा दिवस, पंधरा ते सोळा दिवस आपण पितरांच्या तर्पणासाठी विशेषतः अनेक कार्य करत असतो. श्राद्ध पक्षामध्ये पितरांच्या उद्धारासाठी काय काय केलं पाहिजे? म्हणतात की जे पितर चांगले कर्म केल्यानंतर निघून गेलेले आहेत, जे व्यक्ती सत्कार्य करून वारलेले आहेत त्यांचा उद्धार तर आधीच होऊन जातो, वारल्याबरोबर त्यांना त्यांचा उद्धार होतो. परंतु पाप कर्म जर कोणी केलेला असेल, अकाली मृत्यू कुणाचा आलेला असेल, चुकीच्या मार्गाने कुणाचा मृत्यू झालेला असेल, कुणी फाशी घेऊन वारलं असेल, कुणी पाण्यात बुडून वारलेलं असेल, कुणाचा ॲक्सिडेंट होऊन जर मृत्यू आलेला असेल, अशा अनेक प्रकारांनी जर मृत्यू आलेला असेल आणि जर ते पितृलोकामध्ये गेलेले असतील आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे वाईट भोग भोगायला प्राप्त झालेले असतील तर अशा पितरांच्या उद्धारासाठी त्यांच्या घरातले पुत्र पौत्र कार्य करू शकतात. काय कार्य करू शकतात लक्षपूर्वक ऐका. जसं तहानलेले प्राणी पाणी पिण्यासाठी तलावाजवळ येतात, जलाशयाच्या जवळ येतात, तशाच पद्धतीने पितृपक्षामध्ये पितर हे स्वतःच्या घरी जात असतात. का स्वतःच्या घरी जात आहेत? कारण त्यांच्या कष्टाने कमवलेली संपत्ती त्या घरामध्ये असते. ते घर त्यांच्या संपत्तीने, त्यांच्या कष्टाने बनलेलं असतं. त्यांनी ज्यांना जीव लावलेला आहे ते मुलं, त्यांचे पुत्र पौत्र त्या घरामध्ये असतात. म्हणून त्या पितृंना वाटतं की माझ्यासाठी माझ्या घरातले लोक काहीतरी करतील. ते अतृप्त झालेले पितर तेवढ्या पंधरा दिवसांमध्ये खाली येत असतात आणि खाली आल्यानंतर भोजनाची इच्छा करत असतात. अशा वेळेस पितरांच्या उद्धारासाठी पितृतर्पण केलं जातं. कारण प्रत्येक मनुष्यावर तीन प्रकारचे ऋण असतात, देवऋण, ऋषी ऋण आणि पितृऋण. या तीन प्रकारच्या ऋणांचं कर्ज आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावर असतं. म्हणून पितृऋणातून ज्याला मुक्त व्हायचं असेल त्याने पितृपक्षामध्ये काही ना काही कार्य केले पाहिजे असं वर्णन वायुपुराणामध्ये आलेलं आहे. पितृपक्षामध्ये काय करावं आणि काय करू नये याचं वर्णन गरुड पुराणामध्ये सुद्धा आलेलं आहे. तर म्हणतात वायुपुराणामध्ये असं वर्णन आलेलं आहे की गयेला जाऊन जर श्राद्ध केलं, कारण गया या भूमीला वरदान आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्या पितरांसाठी आपण जर काही श्राद्धादी कर्म केले तर ते पितर मुक्त होतात आणि स्वर्गलोकाची प्राप्ती त्यांना होते. ते आशीर्वाद देऊन निघून जातात, त्यांचा कायमचा उद्धार होतो. पितृ जर अतृप्त असतील तर त्या पितरांच्या उद्धारासाठी जर आपल्या कुंडलीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे श्राद्धादिक तर्पण सांगितलेले असतील, नारायण नागबली असेल, काल सर्प असेल, वेगवेगळ्या प्रकारचे दोष जर सांगितलेले असतील तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाऊन सुद्धा ते दोष दूर करण्यासाठी त्रिपिंडी श्राद्ध सांगितलेलं आहे.
सर्व महिला आतच बसल्या पाहिजे असा हट्ट धरू नका. जागा कमी आहे, सगळ्यांनी वरतीच बसलं पाहिजे असा हट्ट धरू नका. काही महिलांनी खाली बसलं तरी चालेल, फक्त कथा कानांनी श्रवण करा. पितृपक्षामध्ये पितरांच्या उद्धारासाठी काही स्थान सांगितलेले आहेत की ज्या ठिकाणी गेल्यानंतर आपण श्राद्धादिक कर्म जर केले तर त्यांचा उद्धार होऊ शकतो. असं वर्णन आलेलं आहे की या काळामध्ये केलेला दान धर्म कधीही वाया जात नाही. या काळामध्ये पितरांच्या नावाने जर दान धर्म केला तर रुष्ट झालेले पितर खुश होत असतात. या कालावधीमध्ये पितरांच्या प्रीत्यर्थ जर घरातल्यांनी असं ठरवलं की पितरांच्या उद्धारासाठी आम्ही देवी भागवत कथा करणार आहोत, आम्ही श्रीमद भागवत करणार आहोत, आम्ही शिवपुराण कथा करणार आहोत, असं ठरवलं आणि पितरांना समजलं तरी पितृ त्या ठिकाणी पितृ लोकांमध्ये नृत्य गान करायला लागतात. इतर पितरांना सांगतात की आमचे मुलं आमच्या उद्धारार्थ कथेचं आयोजन करणार आहे. आणि जर खाली कथेचं आयोजन त्यांच्या प्रित्यर्थ करण्यात आलं तर ते पितर सूक्ष्म रूपामध्ये येऊन आपल्या पौत्र पुत्र पौत्रांच्या कानामध्ये येऊन बसतात आणि कथा श्रवण करत असतात. कथा श्रवण करून ते मुक्त होतात, आशीर्वाद देतात आणि निघून जातात. पितृरुष्ट आहे आहे हे कशावरून ओळखायचं आहे? पितृरुष्ट आहे हे जर ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी काही लक्षणं आहेत. घरामध्ये ज्या स्त्रिया आहेत, नववधू आहेत, त्यांना जर पुत्र संतान होत नसेल, तर पितृरुष्ट असल्याचं ते उदाहरण आहे. घरामध्ये नेहमी अशांतता असेल, घरामध्ये नेहमी कलह होत असेल, घरामध्ये मोठ्यांचं लहान जण ऐकत नसतील, एकमेकाचा अपमान घरामध्ये केला जात असेल, भोजन करत असताना रोज भोजनाच्या पदार्थांमध्ये केस निघत असेल, घरामध्ये बरकत येत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल, तर हे पितृरुष्ट असल्याचं लक्षण सांगण्यात आलेलं आहे वायुपुराणामध्ये. मग ह्या पितरांना, रुष्ट झालेल्या पितरांना खुश करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी कथेचं आयोजन सुद्धा केलं जातं. श्रीमद भागवतामध्ये तुम्ही श्रवण केलेलं असेल की श्रीमद भागवत कथेच्या श्रवणाने अकाली ज्याचा मृत्यू झालेला होता त्या धुंदुकारीचा अकाली मृत्यू कसा झाला, पाच वेश्यांनी ज्या ज्याला समाप्त केलं त्या धुंदुकारीच्या उद्धारासाठी गोकर्णजींनी श्रीमद भागवताची कथा केली की जी कथा श्रवण केल्यानंतर गोकर्णाचा उद्धार झालेला आहे. शिवपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे, बिंदुकचा उद्धार होण्यासाठी त्याची पत्नी चंचुलाने देवी पार्वतीच्या कृपेने विंध्याचल पर्वतावर एका शिवगणाच्या मुखातून शिवपुराणाचं वाचन केलं आणि शिवपुराणाची कथा श्रवण केल्यानंतर बिंदुकचा उद्धार झाला आणि तो बिंदुक शिवलोकामध्ये गेला. हे वर्णन शिवपुराणामध्ये आलेलं आहे. श्राद्धादी कर्म केले जातात याचं वर्णन महाभारतामध्ये सुद्धा आलेलं आहे. जेव्हा महाभारताचं युद्ध झालं त्यावेळेस महाभारताचं युद्ध झाल्यानंतर पांडवांनी आपल्या सर्व भावांसाठी, जे चुलत भाऊ होते, कुरुवंशामध्ये जेवढेही वारलेले होते तेवढ्या सगळ्यांच्या उद्धारासाठी पिंडदान आणि श्राद्धादी कर्म केलेले आहे. रामायणामध्ये सुद्धा वर्णन आलेलं आहे की रामप्रभूंनी चित्रकूट धामामध्ये भरतजी जेव्हा भेटायला आले त्यावेळेस रामप्रभूंना समजलं की दशरथजींचं प्रयाण झालेलं आहे, दशरथजी आता राहिलेले नाहीत. त्यावेळेस श्री गुरु वशिष्ठांच्या समोर रामप्रभूंनी आणि लक्ष्मणाने पित्यांच्या नावाने श्राद्धादिक कर-, कर्म केलेले आहे, श्राद्ध कर्म केलेले आहे. याचा अर्थ श्राद्ध कर्म करणं हे पुराणांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. हे श्राद्धादिक कर्म करत असताना या पंधराही दिवसामध्ये काही नियमांचं पालन सांगितलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये केस कापायचे नाहीत, पंधरा दिवसामध्ये नख काढायचे नाहीत, पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणी पितरांच्या उद्धारासाठी कोणतं ना कोणतं दान व्यक्तीने केलं पाहिजे. पंधराही दिवस ब्रह्मचर्यत्वाचं पालन केलं पाहिजे. पितरांच्या उद्धारासाठी वाचन सुद्धा करायला लावलेलं आहे. ज्याला वाचन करता येईल त्यांनी ग्रंथांचं वाचन करायला सांगितलेलं आहे. कुणाला वाचता येत असेल तर गीतेचं वाचन करायचं आहे, हनुमान चालिसेचा पाठ करायचा आहे, नवग्रह स्तोत्राचं वाचन सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर विष्णू सहस्रनामाचं वाचन सांगितलेलं आहे. म्हणजे पितरांच्या उद्धारासाठी अशा प्रकारचे स्तोत्र वाचणं सुद्धा सांगितलेलं आहे की ज्याच्यामुळे रुष्ट असलेले पितर आशीर्वाद देऊन मुक्त होत असतात. पितरांच्या उद्धारासाठी काही साधे साधे कर्म सांगितलेले आहेत वायुपुराणामध्ये. म्हणतात की पितरांच्या उद्धारासाठी जे पितर पंधरा सोळा दिवस खाली येत आहेत त्यांच्यासाठी आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा माठ ठेवलेला असतो त्या माठाजवळ दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा सांगितलेला आहे. दक्षिण दिशेची जी आपली घरातली जागा असेल त्याही ठिकाणी दक्षिणेकडे मुख करून दिवा लावायचा सांगितलेला आहे. देवाजवळही दिवा लावायचा सांगितलेला आहे. जर नेहमी नंदादीप नसेल तर कमीत कमी तेवढे सोळा दिवस, तेही शक्य होत नसेल, जवळ जर एखादं पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाला सायंकाळच्या वेळेस आपण जर दिवा लावला पंधरा दिवस कमीत कमी एवढे सोळा दिवस तरी सुद्धा पितरांचा पितरांचा उद्धार होतो. पिंपळाच्या झाडाला दूध, जल, हळद, कुंकू, अक्षदा टाकली, काळे तीळ टाकले आणि दिवा जर लावला तर पितरांचा उद्धार होत असतो. आपण बाकीचं जर काही करू शकत नसणार तर या गोष्टी आपण करू शकतो. याच्याने पितरांचा उद्धार होत असतो. या पितरांच्या उद्धारासाठी काही वस्तूंचं दान सुद्धा सांगितलेलं आहे. आपण जर पितरांच्या उद्धारासाठी छत्रीचं दान केलं, कारण व्यक्ती वारल्यानंतर तो जर नरकामध्ये गेला तर नरकामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याने पाप कर्म जे पृथ्वी तलावर केलेले असतात त्याचे भोग त्या ठिकाणी त्याला भोगावे लागतात. आणि त्या ठिकाणी भोग भोगत असताना त्याला वेगवेगळा त्रास सहन करावा लागतो. कधी त्याला तापलेल्या विस्तवावरून चालावं लागतं, कधी त्याला तापलेल्या विस्तवाच्या प्रकाशामध्ये चालावं लागतं. अशा स्थितीमध्ये जर खालच्या लोकांनी, पुत्र पौत्रांनी त्याच्या नावाने चपलाचं दान केलं तर वर चालत असताना त्याला पायाला चटके लागत नाही, असं वर्णन गरुड पुराणामध्ये आलेलं आहे. त्याच्या नावाने जर छत्रीचं दान केलं तर त्याला उष्णतेचा त्रास वरती होत नाही.
पुढे एका ठिकाणी एक वैतरणी नावाच्या नदीचं वर्णन आलेलं आहे. त्या वैतरणी नदीतून ज्या वेळेस तो जीवात्मा पार होत असतो त्यावेळेस त्या वैतरणी नदीतून पार होणं अतिशय कठीण असतं. परंतु खालच्यांनी पुत्रपौत्रांनी वारलेल्या व्यक्तीच्या नावाने जर गौदान केलं, म्हणजे गाईचं दान जर केलं तर वरती आपोआप गाय तयार होते आणि गाईच्या शेपटाला हात लावून तो जीव ती वैतरणी नदी पार करून पहिलं तीरावर जाऊ शकतो. म्हणजे त्याचा पुढचा प्रवासही सुखकर होऊ शकतो. त्या ठिकाणी वरती त्याला अन्न आणि जल मिळत नाही, म्हणून त्या व्यक्तीच्या नावाने अन्नदान जरी केलं खाली तरी वरती त्याची भूक भागत असते. म्हणून या पितृपक्षामध्ये जर शक्य होईल तर रोज एक एक ब्राह्मणाला भोजनाला बोलवलं पाहिजे. तेही शक्य होत नसेल तर एकाच दिवशी जरी भोजनाला बोलवलं तरी सुद्धा चालतं. तेही शक्य होत नसेल तर आपल्या पितरांच्या नावाने बनवलेलं भोजन हे रोज गाईला दिलं पितृपक्षामध्ये तरीही पितरांचा त्रास कमी होतो. पाच गोष्टी सांगितलेल्या आहे. गोग्रास, कुत्र्यालाही भोजन, पशु पक्ष्यांना भोजन, बारीक जे कीटक आहेत, मुंग्या आहेत त्यांनाही ज्याही ठिकाणी ते असतील त्या ठिकाणी वेगवेगळे गोड पदार्थ टाकून त्यांनाही भोजन, अशा गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. किंवा जर मासे असतील नदीमध्ये तर त्यांनाही भोजन, त्यांना आवडणारे पदार्थ, भाताचे शीत वगैरे. तर अशा पद्धतीचं कार्य जर पितरांच्या नावाने केलं तर रुष्ट झालेले पितर आशीर्वाद देऊन मुक्त होत असतात. पितृपक्षामध्ये तीन वेळेस, पितृपक्षामध्ये एक वेळेस, परंतु संपूर्ण वर्षभरामध्ये तीन वेळेस आपण पितरांना भोजन देऊ शकतो. एक, ज्या तिथीला पितर वारलेले असतील त्या तिथीला आपण वर्षभरामध्ये भोजन दिलं पाहिजे, अग्नीमध्ये अन्न टाकलं पाहिजे. दुसरं, पितृपक्षामध्ये जी तिथी निघते त्याही तिथीला आपण पितरांना भोजन दिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांसाठी एखाद्या व्यक्तीला पितर म्हणून बोलवून त्या ठिकाणी त्याला भोजन दिलं पाहिजे आणि अन्न अग्नीमध्ये टाकलं पाहिजे. ते अन्न बनवत असताना अतिशय पवित्र अवस्थेमध्ये अन्न बनवायला सांगितलेलं आहे. जेही पितर जेवणाला आलेले आहेत त्या पितरांना आधी येण्याचं आमंत्रण दिलं पाहिजे. आलेल्या पितरांचं मुख हे दक्षिण दिशेकडे असलं पाहिजे भोजन करत असताना. ज्या ठिकाणी तो व्यक्ती जेवायला बसलेला आहे त्या ठिकाणी काळे तीळ टाकले पाहिजे. तो व्यक्ती भोजन करत असताना घरातल्या स्त्रीने वाढलं पाहिजे. जर नवी पुत्रवधू, नवीन स्त्री विवाह होऊन त्या घरामध्ये आलेली असेल तर त्या स्त्रीच्या हाताने भोजन देणं अधिक उत्तम सांगितलेलं आहे.
भोजन करत असताना यथेच्छ भोजन त्या व्यक्तीला वेगवेगळ्या प्रकारचे आंबट आंबट गोड तिखट सर्व प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी बनवले गेले पाहिजे. त्या व्यक्तीचं भोजन झाल्यानंतर त्या व्यक्तीला दान दक्षिणा दिली पाहिजे. वाढणाऱ्या स्त्रीच्या पायामध्ये चप्पल असता कामा नये. त्याच्यानंतर भोजन करत असताना त्या पितराने पोटभर भोजन केलं पाहिजे. विशेषतः ब्राह्मण असेल तर खीर देणं अतिशय महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर भोजन दिलं तर पितृ हे तृप्त होत असतात. या पितृपक्षामध्ये कोण कोणत्या तिथीला काय काय केलं पाहिजे त्याचं वर्णन अनेक ठिकाणी आलेलं आहे. रुद्र त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आलेलं आहे. म्हणतात की पितृंना मुक्ती मिळण्यासाठी पितृपक्षामध्ये तीन वृक्ष महत्त्वाचे सांगितलेले आहे. एक आहे पिंपळ, दुसरा आहे वड आणि तिसरा आहे बेल. या झाडांना जल आणि प्रदक्षिणा केली तरीही पितृ मुक्त होत असतात. तीन पक्षी सांगितलेले आहे, कावळा, हंस आणि गरुड. त्यांनाही भोजन दिलं. आता कावळ्याच्या रूपाने पितर येत नसतात, कारण कावळा म्हणून आपण पितर समजत असतो, पण कावळ्याच्या रूपामध्ये पितरांचे स्वामी अर्यमा स्वामी येऊन ते भोजन ग्रहण करतात की ज्याचा परिणाम पितृ मुक्त होतात. तीन प्राणी सांगितलेले आहेत, कुत्रा, गाय आणि हत्ती. या तीन प्राण्यांना भोजन दिलं तरीही पितर तृप्त होत असतात. तीन जलचर प्राणी सांगितलेले आहे, मासा, कासव आणि नाग. या प्राण्यांना मारायचं नाही आणि त्या प्राण्यांना जर आपल्याला काही देता येत असेल, आता नागाला काही देता येत नाही परंतु मारायचं नाही, मास्याला आणि कासवाला आपण अन्न टाकू शकतो. या तीन प्राणी, तीन पक्षी, तीन वृक्ष यांची सेवा केली तर पितर हे तृप्त होत असतात. म्हणतात की पहिल्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी श्राद्ध कर्म जर केलं तर वंशाची वृद्धी होत असते, ऐश्वर्याची प्राप्ती होत असते, घरामध्ये विकलांग संतान कधी जन्माला येत नाही, जे मूकबधीर मुलं असतील तेही जन्माला येत नाही. त्याच्यामुळे पुत्र जन्माला येत असताना जर कोणते अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतात जर पौर्णिमेच्या दिवशी श्राद्धाधिक कर्म केलं. प्रतिपदेच्या दिवशी जर श्राद्धाधिक कर्म केलं तर अपार धनाची प्राप्ती होते, दारिद्र्याचा विनाश होत असतो. त्याच्यानंतर जर कर्ज होत असेल तर व्यक्ती कर्ज मुक्त होत असतो. ज्याची दुकान चालत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल त्याचा व्यापार व्यवसाय सुद्धा व्यवस्थित चालतो जर प प्रतिपदेच्या दिवशी श्राद्ध कर्म केले तर.
त्याच्यानंतर म्हणतात की द्वितीयेच्या दिवशी जर श्राद्ध कर्म केले तर व्यक्तीला वर नेहमी येणारे जे संकट आहेत व्यक्ती त्या संकटातून मुक्त होत असतो. तृतीयेच्या दिवशी श्राद्धादिक कर्म केले तर शत्रूंपासून होणाऱ्या त्रासापासून व्यक्ती मुक्त होत असतो. चतुर्थीच्या दिवशी जर श्राद्ध केले तर चतुर्थीच्या दिवशी श्राद्ध केल्यानंतर सुद्धा जर शत्रू त्रास देत असतील तर शत्रूचे विचार बदलत असतात, कोर्ट कचेरीच्या भानगडीपासून मुक्ती मिळत असते. पंचमीच्या दिवशी श्राद्धादिक कर्म केले तर व्यापार वृद्धी होत असते आणि कारोबार व्यापार व्यवसाय हा चांगला चालतो. पंचमीच्या दिवशी श्राद्धादिक कर्म केलं तर लक्ष्मीची प्राप्ती, धनधान्याची प्राप्ती होत असते, बेरोजगारी दूर होत असते. षष्टीच्या दिवशी जर श्राद्ध केलं तर घरामध्ये नेहमी बरकत राहते, घरामध्ये मुलांची प्रगती होत असते. जर घरामध्ये कुणाचं वैमनस्य असेल एकामेकामध्ये, मुलगा वडिलांशी बोलत नसेल, पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील, जावई सासऱ्याचं भांडण झालेलं असेल, कुणी एकामेकाशी बोलत नसेल, भाऊ भाऊ एकामेकापासून रुष्ट झालेले असतील तर षष्टीच्या दिवशी श्राद्ध केल्यानंतर अशा पद्धतीचे भांडणं समाप्त होत असतात. त्याच्यानंतर मान सन्मानाची प्राप्ती होत असते. असं सप्तमी, अष्टमी, नवमी सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या श्राद्धाचं वेगवेगळ्या प्रकारच्या फलांचं वर्णन आलेलं आहे. म्हणून श्राद्ध पक्षामध्ये पितृंच्या उद्धारासाठी जीव वेगवेगळे कार्य करू शकतो. नवमीच्या दिवशी अहेव नवमी जिला म्हणतात, एखाद्या स्त्रीचं पती असताना जर मृत्यू झालेला असेल, अहेव मरण आलेलं असेल तर नवमीच्या दिवशी त्या स्त्रीच्या नावाने श्राद्धादिक कर्म केले जातात. जर व्यक्ती वारल्यानंतर त्या व्यक्तीची तिथी माहीत नसेल, जर त्या व्यक्तीची तिथी माहीत नसेल तर सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या नावाने पान टाकलं जातं, श्राद्धादिक कर्म केले जात. म्हणून सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी का असेना व्यक्तीकडून दान धर्म झालाच पाहिजे. कारण आपले जर चांगले कार्य करून माता पिता वारले असतील, परंतु त्याच्याही आधी वारलेले सगळे कसे कोण कुठे वारलेले आहेत याचं ज्ञान प्रत्येक पिढीला माहीत नसतं. आपल्या घरामध्ये का बरकत होत नाही, का वाईट गोष्टी घडतायत याचं ज्ञान व्यक्तीला होत नाही. याच्यामुळे या क्रिया जीवनामध्ये होणं फार आवश्यक आहे. जन्मेजयाने सुद्धा विचारलं, महात्मन माझ्या पित्याच्या उद्धारासाठी मी काय करू? त्यावेळेस त्या ठिकाणी वेदव्यासजी महाराज सांगतायत की पित्याच्या उद्धारासाठी तुम्ही देवी भागवताची कथा करा.
त्यावेळेस जन्मेजयाने देवी भागवत महापुराणाचं आयोजन केलं. स्वतः वेदव्यासजी महाराजांनी देवी भागवत महापुराण कथा जन्मेजयाला सांगितलेली आहे की जी कथा श्रवण केल्यानंतर नऊ दिवसानंतर त्या ठिकाणी राजा परीक्षिताचा उद्धार झालेला आहे. परीक्षित विमानात बसून आशीर्वाद देऊन राजाला स्वर्ग लोकातून वैकुंठाकडे, मुक्तीकडे, मुक्ती मार्गाकडे जाताना डोळ्यांनी दिसलेले आहे. कथेच्या श्रवणाने पितरांचा उद्धार होत असतो. म्हणून देवी भागवत कथा अतिशय महत्त्वपूर्ण सांगण्यात आलेली आहे. हीच देवी भागवत कथा शौनकादी.